नाव आपलं?
ज्ञान बांधळे.
बरं, कसा आहे, कसा अं, प्रतिसाद आहे सध्या, काय आपल्या मनात आहे?
आपल्या मनात कमळाचं फुल हाणायचे.
बरं, कोण आहे उमेदवार?
उमेदवार कोण आहे आम्हाला माहिती आहे का कोण आहे काय?
हा, पंकजाताई.
पंकजाताई बहीण आहे आपली.
बीड जिल्ह्यामध्ये कसा स- प्रतिसाद आहे वाटतं तुम्हाला?
आ ते किती लाखांनी निवडून येईल बघा तुम्ही.
माझं नाव विलास चोले आहे. मी रहिवासी खडकीचा आहे. तर माझ्या गावामध्ये जवळपास बत्तीसशे तेहतीसशे मतदान आहे. तर त्याच्यामध्ये जवळपास नव्वद टक्के मतदान पंकजाताईला होते. पंकजाई ताईच आमच्या गावामध्ये जास्तीत जास्त चालतात.
मराठा वोटिंग नाही का आपल्या गावात?
आमच्या गावामध्ये फिफ्टी पर्सेंट मराठा वोटिंग आहे, पण फिफ्टी पर्सेंटमध्ये सुद्धा ताईचं असं नेतृत्व आहे की ताईला जास्त मानणारा समाज आहे आमच्या गावामध्ये, पंकजा ताईला.
मराठा समाजही मानतो.
हा मराठा समाजसुद्धा आमच्या गावामध्ये ताईला मान-
सध्या तर वातावरण आरक्षणाचं आहे.
आरक्षणाचा मुद्दा आहे, पण आरक्षणाचा मुद्दा हा जरांगे पाटलासोबत आहेत ताई, त्यामुळं आरक्षणाचा मुद्द्याचा काय विषय येत नाही आमच्या गावामध्ये.
म्हणजे तुमचं गाव खडकी हे वडवणी तालुक्यात.
वडवणी तालुक्यामध्ये खडके गाव आहे.
अगोदर कसा प्रतिसाद होता प्रीतमताई?
ह्याच्या अगोदर प्रतिसाद ताईला ह्या प्रकारे झालेला आहे, प्रीतम ताईला सुद्धा, आणि ह्या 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 ह्याच्यासुद्धा निवडणुकीमध्ये सुद्धा ता पंकजा ताईला बी तशाच प्रकारचा प्रतिसाद आहे.
हा,
चाटे सिद्धेश्वर लक्ष्मण, राहणार वडवणीच.
बरं, कस काय काय तुझ्या मनात काय तुझ्या?
आमच्या मनात आहे की पंकजाताईच निवडून येणार आहेत आणि लाख दोन लाखाच्या लीडने येणार आहेत.
हां, बरं, कसं काय अंदाज मांडला तुम्ही?
अंदाज कारण की ताईंनी कामं केले, त्यांची त्यांचं काम चांगलं आहे आणि भारतीय जनता पार्टीचं खरंच काम खूप चांगलं आहे.
मतदानाचा अधिकार आहे का तुम्हाला?
मतदानाचा अधिकार फर्स्ट वेळेस मतदान आहे आणि पहिलं मतदान हे ताईलाच करणार आहे आणि ते यशस्वी होणार आहे.
की काय अपेक्षा आहे ताई?
ताईकडून अपेक्षा आहे तरुणांना रोजगार मिळण्यासाठी एखादी कंपनी म्हणा, इंडस्ट्री म्हणा आपल्या बीड जिल्ह्यामध्ये व्हायला पाहिजे.